बोला.
Good morning all of you. Me Komal Sudam Murade, Agar Saigaon इथून आहे, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. मी या कॉलवरती वेट लॉस करण्यासाठी आले होते मॅडम. मला या कॉलवरती येऊन एकतीस डिसेंबरला एक वर्ष कंप्लीट झालं मॅडम. पण मी त्याच्यामध्ये पाच महिनेच वर्कआउट केला होता. नंतर माझं वर्कआउट करायला मला वेळच नाही भेटला मॅडम. माझा मोबाईलचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मी वर्कआउट नाही करू शकले. पण माझं पहिलं जे मी सुरुवातीला वेट लॉस केलं होतं ते मी तीन महिन्यामध्येच तेरा के जी वेट लॉस केलं होतं आणि नंतर दोन महिन्यामध्ये आणखी तीन किलो वेट लॉस केलं होतं madam.
Wow, very nice.
तर मी पूर्ण असं पंधरा के जी वेट लॉस केलं होतं मॅडम सुरुवातीला.
यस.
आणि माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी मध्ये गॅप पडला मॅडम माझ्याकडून. तर मी आता एक महिन्यापासून कंटिन्यू करते वर्कआउट. मला या कॉलवरती मी वेट लॉस करण्यासाठी आले होते, पण मला एवढा बेनिफिट भेटला मॅडम की मला माहिती नव्हतं. मला ते म्हणतात ना एक के साथ एक फ्री, तसं मला रिझल्ट येईल इथं. माझं वेट लॉस करण्यासाठी मी आले होते, पण मला पिसोडीचा भरपूर त्रास होता. तो पिसोडीचा त्रास पण सॉल्व्ह झाला मॅडम या कॉलवरती आल्यानंतर. माझा प्रॉब्लेम होता, मला पिरियन्स प्रॉब्लेम चार पाच वर्षापासून पिरियन्स नव्हते. या कॉलवरती आल्यानंतर तो प्रॉब्लेमही सॉल्व्ह झाला. आणि मला अशी भरपूर प्रॉब्लेम होते, माझा पाठीचा कणा दुखायचा, उजव्या पायाची टाच दुखायची, ते पण प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झाले मॅडम. आणि मी यासाठी दोन वेळेस वर्कआउट करते, सकस संतुलित आहार घेते, फॉर्म्युला वन, फॉर्म्युला टू, पूर्ण न्यूट्रिशन, ऑल न्यूट्रिशन यूज केले मॅडम मी. आणि मला या कॉलची माहिती सुसे मॅडम आणि कल्पना जाधव मॅडम यांनी दिली होती. यांच्यामुळेच माझ्या जीवनात हा जो बदल घडून आला तो त्यांच्यामुळेच आला. त्यांची मनापासून खूप खूप धन्यवाद.
Yes madam, तुम्हाला जो पिरियडचा त्रास होता, म्हणजे तुमचं वय किती होतं पिरियड तुमचे बंद झाले होते?
मॅडम त्यावेळेस माझे वय पंचवीस वर्ष होते मॅडम. आता मी बत्तीसची रनिंग घेते.
म्हणजे पंचवीसाव्या वर्षी तुमचे पिरियड्स येणं बंद झालते आणि मग तुम्ही दवाखाना नाही केला का?
केला होता मॅडम, पण रिझल्ट नव्हता येत. मी दवाखान्यात दोन तीन वेळेस गेले, पण गोळ्या घेतल्या की एक महिनाभर रिझल्ट यायचा, नंतर परत जो प्रॉब्लेम येतो परत चालू व्हायचा.
मग आणि आता याच्या नंतर किती दिवसात ते किती महिन्यात तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
मॅडम या कॉलवरती आल्यानंतर माझा रिझल्ट तो दोन महिन्यातच प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला मॅडम माझा.
Very nice, very nice.
दोन महिन्यानंतर
त्याच्यासाठी काय केलं तुम्ही? फक्त वर्कआउट का?
नाही मॅडम, मी दोन वेळेस सकस संतुलित आहार घेतला आणि वर्कआउट पण केला. ऐंशी टक्के वर्क सकस संतुलित आहार आणि वीस टक्के वर्कआउट.
येस. तर मग तुमचा फायदा झाला का तोटा झाला? समजा दवाखाना चांगला होता की इथं चांगलं आहे?
नाही मॅडम, मॅडम इथं चांगलं आहे, वेलनेस चांगलं आहे मॅडम. माझा फायदाच झाला, तोटा नाही झाला, तोटा काहीच नाही झाला.
येस. मग सकस संतुलित आहार तुम्हाला महाग नाही वाटला का?
सुरुवातीला महाग वाटला मॅडम, पण स्वतःसाठी जीवनापेक्षा काही महाग नाही मॅडम. दवाखान्यामध्ये पैसे घालण्यापेक्षा सकस संतुलित आहार घेतलेला चांगला.
Wow, very nice. Madam, एक प्रश्न आहे तुम्हाला.
विचारा.
तुमचा हा जो प्रॉब्लेम होता तर त्याच्यासाठी म्हणजे तुम्हाला असं कधी वाटलं नाही का आपलं इतक्या लवकर पिरियड जातात, हे सगळे प्रॉब्लेम कशामुळे आहे, त्याच्यावरती तुम्ही काही असं आणखी प्रयोग केले नाही का? नुसता दवाखानाच केला का? बऱ्याच जणांना पंचवीसाव्या वर्षी, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी मुलींचे लग्न होतात कधी कधी, आणि तुमचे तर पिरियड्स गेले होते, त्यावेळेस तुमचं काय रिएक्शन होतं?
नाही मॅडम. हो
म्हणजे त्या पिरियड्स गेल्यामुळे तुम्हाला काय काय प्रॉब्लेम क्रिएट झालते त्यावेळेस?
मॅडम, पिरियड्स गेल्यानंतर माझं वेट वाढायला लागलं, पोट ओटी हे सगळं मोठं मोठं व्हायला लागलं. त्याच्यामुळे मला सगळे घरचे म्हणायला लागले हिच्यामध्ये असा काय प्रॉब्लेम आहे म्हणे, हिला एकदम म्हणजे व पन्नास वर्ष होईपर्यंत बायांना प्रॉब्लेम पिरियड्स येतं म्हणे, आणि हिचा हा प्रॉब्लेम इतक्या लवकर कस काय गेला म्हणे, म्हणजे हिला असं काय होतंय म्हणे. मग मला घरचे पण बोलायला लागले. मग मी त्याच्यासाठी मोबाईलवरती युट्यूबवर काही पण बघितलं का तो प्रयोग करायचे, मध आणि कोमट पाणी घ्यायचे, किंवा मग असं मला कोणी काही सांगितलं मी ते करत राहायचे, पण त्यांनी मला रिझल्टच नव्हता येत मॅडम. मला स्वतः असं एकदम आळसपणा यायचा, कंटाळा यायचा, आणि मला स्वतःला असं वाटायचं का माझं असं माझ्यासोबतच असं का झालं, बाकीच्या महिलांसोबत नाही होत, माझं वय काही नसताना इतक्या लवकर माझी पिरियड्स कसं काय गेले. आणि त्यावेळेस मला एकच मुलगी होती, मला माझे तीन शिजर झालेले मॅडम, मला दोन मुली आणि एक मुलगा आहे. त्या मुल ती मुलगी माझी तेव्हा चार वर्षाची होती, तेव्हाच माझे पिरियड चालले गेले होते मॅडम, मला पिरियड्स नव्हते. मग मी त्याच्यासाठी दवाखाना केला भरपूर आणि आयुर्वेदिक इलाज पण भरपूर केला मॅडम, पण त्याचा पण रिझल्ट नव्हते. जेव्हा या कॉलवरती आले तो तोच रिझल्ट मला मिळाला.
म्हणजे मॅडम थोडक्यात तुम्हाला पिरियड्स गेल्यामुळे समजा अं, तुमचं जे सेकंड तिसरा जो मुलगा झाला तर ते पण दवाखाना करूनच पिरियड्स आले होते का?
हो मॅडम, मी दवाखाना केला होता तेव्हाच माझे तो पिरियड्स आले होते आणि नंतर परत गेले मॅडम. मला असं तीन वेळेस झालं मॅडम. आणि मग त्यानंतर माझा छोटा मुलगा आहे, तो चार वर्षाचा आहे, तो झाल्यानंतर तेव्हापासून पिरियड्स गेले होते, तर आता या कॉलवरती जॉईन झाले तेव्हा माझे पिरियड्स परत यायला लागले मॅम.
Very nice, very nice. तर हा स्वतःचा डिस्क्लेमर आहे. प्रत्येकाचा आर्यम मेटाबॉलिझम जो असतो तो वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या बॉडीमध्ये वेगवेगळे.
हो
कोमल मुरादे मॅडमला हा रिझल्ट आला तर दुसऱ्यालाही लगेच येऊ शकतो, येऊ शकतो, पण कधी तुम्ही जर स्वतः जसं त्यांनी फॉलो केलं त्याच पद्धतीनं. बरेच जण असं करतात, एक सकस संतुलित आहार घेतात आणि चार महिने तोच खातात आणि म्हणतात मॅडम तुमच्या कॉलवर येऊन काहीच उपयोग झाला नाही, काहीच उपयोग झाला नाही. माझं बोलणं कडू आहे पण ते गुणकारी आहे. बऱ्याच जणांना कडू वाटतं पण ते गुणकारी आहे. तर मुरादे मॅडम मनापासून तुमचे खूप खूप अभिनंदन, कारण तुम्ही सातत्य ठेवलं.
हो हो.
आम्ही सांगितलं.